आध्यात्मावर बोलून काही विषयावर अमोल पाटणकर यांचे व्याख्यान. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक कारंजा गुरु मंदिर येथे दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी गुरु महाराजांच्या उत्सवानिमित्त श्री गुरु मंदिर संस्थान येथे अध्यात्मावर बोलून काही विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. प्रथम श्री गुरु महाराजांचे पूजन करून व्याख्यानाला सुरुवात करण्यात आली. प्रथम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अवर सचिव अमोल पाटणकर यांचे स्वागत गुरुमंदिर संस्थानचे अध्यक्ष विनायक सोनटक्के यांनी केले. श्री गुरुमंदिर संस्थानचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पारसकर यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. त्यानंतर व्याख्यानाला सुरुवात करण्यात आली. अध्यात्म कसं असतो, अध्यात्म कसं करावं हे अगदी सोप्या भाषेत त्यांनी सांगितलं. प्रयत्न केला. अध्यात्म म्हणजे काय तर स्वच्छ मनाने प्रत्येकाला सहकार्य करणे, राग द्वेष मनातून काढून टाकणे, आपल्याकडून जेवढे करता येईल तेवढ्या इतरांना मदत करावी, त्यामध्ये अध्यात्म दडलेला आहे असे त्यावेळी त्यांनी सांगितले. सैनिक देशाची सेवा व सीमेवर करतात, आपणही देशसेवा करतात, आपल्या आजूबाजूच्या परिसर स्वच्छ करू शकतात. ही एक प्रकारची देशसेवा आहे. आपण कर्तव्य करत असताना सहकार्याची भावना नेहमी मनात ठेवावी. यावेळेस अनेक भक्तमंडळी प्रामुख्याने या व्याख्यानाला उपस्थित होते. गुरुमंदिर संस्थानचे व्यवस्थापक प्रकाश गुड्ढे, विश्वस्त अविनाशजी खेडकर, निलेश गुड्डे हे उपस्थित होते. संचालक रमेश देशमुख तर आभार प्रदर्शन मोहनजी तांबळकर यांनी केले. कारंजा लाडवरून Vijay Khandar, Yashashvi T V news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.